नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आपला आजचा दिवस सुरू झाला आहे. आज तनुला स्कूलमध्ये पाठवलेली नाही आहे, तनुने आज सुट्टी घेतलेली आहे. तनु हाय कर.
हाय.
हाय. कारण काय झालं आहे, थोडीशी तब्येतही माझी डाऊन होती आणि प्लस तनुला जे रिक्षावाले येताना जे रिक्षा असते ती नाही आहे आणि त्यात अजून एक हे पण जवळ नव्हते, म्हणजे दापोलीत थोडं कुठे इकडे तिकडे जाणार आहे, काम आहे त्यांचं, त्यामुळे ते पण येऊ शकत नाही. मग परत मला रिक्षा करून परत उन्हातान्हातून जा कर, मला ते जमणार नाही. आणि तसंही मॅडम बोलले की आज नाही आले तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे, आता सुट्टीच आहे तशी पण. तर चला आज काय काय करणार आहोत ते आपण बघूया दिवसभरात. माझी थोडी तब्येत डाऊन आहे, त्यामुळे थोडं मी आरामच करणार आहे. तर चला ब्लॉग शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Take care, bye
Bye bye. Mummy
मित्रांनो. आता आम्ही घर बनवणार आहोत. तर इथे तन्वीला एक घर मिळालं आहे बनवायचं पझल. तू हे तू कशाला लिहिलंस ह्याच्यावर? दे इकडे सगळे पार्ट्स दे माझ्याकडे, मी करते. आण इकडे ते आता.
मम्मा मी तोडतोय, ठीक आहे?
हां तोडू नकोस. हां ठीक आहे, मी आता बन मी आता बनवते बघ कशी. ओके, तर मला एक एक सगळं पहिलं मी लिहून वाचून घेते आणि मग बनवते कसं बनवायचं आहे ते. ॲक्च्युली याच्यात काय लिहिलेलं आहे काय कळत नाही आहे.
नाही असं चांगले याचं घर बनवायचे का?
हां अरे हो, घर बनवायचं आहे, पण हे बघ हे सगळे पार्ट्स काढायला लागणार आहेत. एक मिनिट थांब, मी जरा बघते आणि मग तुला सांगते. ओके
आम्ही हा करते, हा करते,
बघा कसे पार्ट्स आहेत.
हा तोडते का तोडायचे? मम्मा हा मी
वीस मिनिटानंतर हे एवढंसं जुळ आलं आहे, यात काहीच कळत नाही आहे. तर मी ट्राय करते आता कसं करायचं, त्याच्यात काही समजत नाही मला बरोबर. बघते, हे वरती येणार आहेत दोन, तर हा इथे येईल, पण हा येईल जाईल कुठनं? कसे पार्ट दिले ते, असं ठेवून जाईल. बघते बाबा एकदाच. ऐ पडला काहीतरी, थांबा. कुछ तो गिरा, कुछ तो गिरा.
किती मेहनत त्याच्यासाठी बघा. असं घर, डोरेमॉनचा घर. आणि पसारा बघा. हा ह्या ह्या लंबूने काढलाय. हा आता भरायचं, चला. झाडूला पाय लागला, पाय लाव, पाय पड झाडूच्या. हो देवा, काम नाही तो काम. मला नवीन एक एक तन्वी काढते ना, नसता केला तरी ती फुगून बसली असती. मी म्हटलं जाऊ दे, करते. चल ठीक आहे.
मक्की ही काय करते मम्मी? मक्की काय करते?
मधुमक्खी नाही आहे ते, पाखरं आहेत पावसाळ्यातले.
हे काय करते?
फिरतायत ते.
घर बनवते.
हम्म.
मच्छर आवडते मम्मा.
हम्म.